हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेमध्ये आहात का नाही? आम्ही पण मजेमध्ये आहेत. मजेमध्येच राहा सगळे, खाऊन पिऊन मजेत राहायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास राहायचं, बिंदास खायचं. चला तर माझ्या आता लहानपणीच्या आठवणी तुम्हाला शेअर करतो मी. मग आमचा बऱ्याच दिवसापासून मोठा व्हिडिओ पण आलेला नाही, म्हटलं चला आज बनवूनच टाका व्हिडिओ. चला सुरुवात करतो मी व्हिडिओला आता. माझा जन्म हा सर्वसामान्य घरामध्ये झालेला आहे. घरामध्ये म्हटल्यापेक्षा सर्वसामान्य परिवारामध्ये झालेला आहे, कारण घरची परिस्थिती एकदम एकदम अत्यंत गरीब. जेव्हा कमवून आणणार तेव्हा खाणार अशी परिस्थिती आमची. माझा जन्म 1979 1979मध्ये झालेला आहे. लहानपण लहानपण म्हणजे एकदम एन्जॉय, फुल एन्जॉय करायचा. कोणाचं देणं घेणं नाही, काय नाही काय नाही, कामाला जायचं नाही, काय नाही काय नाही, असं लहानपण असतं. असं करता करता माझा जन्म 1979मध्ये झाला. लहानाचा मोठा होत गेलो. माझी आई मला एका वर्षाचा असताना सोडून गेली. मला सावत्र आई आहे, वडील आहेत, दोघंसुद्धा जिवंत आहेत. आता माझी आई मला म्हणजे मी एका वर्षाचा होतो तेव्हाच या दोघांचा डिवोर्स झाला, माझ्या आईचा आणि वडिलांचा. तो का झाला, कशामुळे झाला, त्याचं कारण मला आतापर्यंत अजून समजलेलं नाही. तो असू द्या, तो विषय वेगळा आहे. लहानाचा मोठा मी कसा झालो त्याच्यावर बोलायचं आहे जरा. लहानाचा मोठा असा झालो मी, अत्यंत गरिबीची परिस्थिती, जेव्हा आणायचं तेव्हा खायचं. त्याच्यानंतर माझा सांभाळ माझ्या आजी आजोबांनीच केला. माझे आजी आजोबा म्हणजे वडिलांची आई आणि वडिलांची वडील यांनीच माझा सांभाळ केला. ह्यांनी सांभाळ करता करता त्यांनी मला पहिली ते दहावीपर्यंत शाळा शिकवली. सगळा खर्च त्यांनीच केला. मी माझ्या आजीला आई म्हणायचो, आजोबांना बाबा म्हणायचो. कारण लहान असल्यामुळे आई वडील कोण होते हे मला मोठं जेव्हा मला कळायला लागलं त्याच्यानंतर मला समजलं की हे माझे जन्मदाते आई वडील आहेत आणि जे आता सांभाळ करतायत ते माझे आजी आजोबा आहेत. पण मी माझ्या सख्या आई वडिलांना आई वडील असं कधीच म्हणजे आता त्यांना ओळखत नव्हतो मी.
मी माझ्या आजी आणि आजोबांनाच आई आणि बाबा म्हणायचो. असे करता करता दिवस जात होते. मी मोठा होत होतो. मोठा होत होत होता होता मग नंतर नंतर या लहानपणामध्ये उचापत्या, ह्याच्या घरी जा, ह्याचे आंबे चोरून आण, ह्याचे संत्री चोरून आण, ह्याचा ऊस चोरून आण, पोरांबरोबर जायचं. असं करता करता कधी कधी असं व्हायचं, आम्हाला कोणी पकडायचं, लय हान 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 मार मार हाणायचं. मग काय रडत रडत यायचं घरी. रडत रडत घरी आलो. माझी आजी आजोबा जायचे, त्या माणसाला समजून सांगायचे. असं करता करता चालले दिवस. मोठा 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 होत गेलो मी. शाळा शिकायची, मोठं मोठं होत चाललंय. त्याच्यानंतर जसं जसं मला कळायला लागलं तसं तसं मी माझ्या आजीसोबत शेतामध्ये जात होतो कामाला. कामाला शेतामध्ये म्हणजे मी खुरपायला जात होतो माझ्या आजीसोबत. त्याचे दोन पैसे मिळायचे आजीला पण, आणि त्याचा तेच दोन पैसे आजी खर्चाला वापरत होते. असे दिवस जात होते. लहानाचा मोठा होत गेलो. जसं जसं कळायला लागलं तसं तसं मग जबाबदारी मला बी समजायला लागली की नाही, आपल्याला पण कामाला जावं लागतं, आपण पण काम केलं पाहिजे. आपण जर काम केलं तर आजी आजोबांना दोन पैसे मिळतील, तेवढंच त्यांना हातभार लागेल. सुरुवातीलाच मी शनिवार रविवार मला सुट्टी असायची शाळेमध्ये, तेव्हाच मी कामाला जात होतो. नंतर नंतर मग कधी कधी शाळेला दांडी मारून पण कामाला जात होतो. शाळेला दांडी मारून कामाला जायचं, तेवढे दोन पैसे मिळत होते, खर्च पाणी भागत होतं. माझे आजोबा दुसऱ्यांच्या इथं दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करायचे ते, पण त्यांना तेव्हा आठवड्याला 100 रुपये मिळायचे. आठवड्याला 100 रुपये म्हणजे तेव्हा लय मोठी गोष्ट होती. मला तर 10-20 रुपये फक्त बघायला मिळायचे तेव्हा. म्हणजे किती, 5 रुपये, 5 पैसे, 10 पैसे, 4 आणे, 8 आणे असं तेव्हा भेटत होतं. आठवड्याच्या आठवड्या बाजार असायचा. आजी आजोबा बाजारात खाऊ आणायचे, मग ते मस्त आनंदाने खायचं, वाटीमध्ये घेऊन मग किंवा एखाद्या परातीमध्ये घेऊन ते खायचं. लय भारी वाटत होतं तेव्हा. नंतर नंतर असं दिवस जात होते, वेळ निघून जात होती. मी मोठा होत होत होतो. कुठं सरपणाला जा, सरपण वगैरे आणायचं. म्हणजे मी आजी आजोबांना म्हणजे पूर्ण सहकार्य करत होतो त्यांच्या कामामध्ये. मी घरातले माझे भांडे घासायचो, स्वयंपाक करायचो, भाकर भाजी सगळं. आता गावाकडे कसं, गावाकडे काय फरशीचे वगैरे घर नसतात. गावाकडे सगळं आपलं शेण आणून ते असं पोतारून वगैरे घ्यायचं असतं. ते पण मी सगळं करायचो.
हे असे करता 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 दिवस निघत होते. मी मोठा झालो, कळायला लागलं. दहावी झाली, दहावीमध्ये पास झालो. पहिल्याच पहिल्याच प्रयत्नामध्ये मी दहावीमध्ये पास झालो. दहावीमध्ये पास झाल्याच्या नंतर मग आता आजी आजोबा म्हटले, बाबा माझ्याकडे आता काही शिकवायला पैसे नाही, तुझं तू बघ. म्हटलं ठीक आहे, चालते, काय प्रॉब्लेम नाही. मग दहावी सोडल्या झाल्याच्या नंतर मी सरळ पुणं गाठलं. पुणं गाठल्याच्या नंतर आता साधारण 25 27 वर्ष झाले मी पुण्यामध्ये स्थायिक आहे. बाकीचं काय आता जे राहिलेलं आहे ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी तुम्हाला, कारण हा व्हिडिओ बराच मोठा होईल. बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम.